मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता शेताकडे आलो आपण. भरपूर सारा आज ताप पडले, भरपूर ऊन पडले. 2 दिवस झालं पाऊस उघडा पडला, त्याच्यामुळं भरपूर सारं ऊन पडले आणि आपलं भात पोटऱ्यात आलो तर आता निसवलं असेल, तर त्या पाहण्यासाठी आपण शेताकडे वर या डुबीला चालू वर. तर आपलं जे वरची शेत आहे त्या शेताकडे आपण चाललोय. तर चला, शेताकडे जाताना आपल्याला काय काय भेटतं. इथंच पुढं आपल्याला सरडा दिसलाय, गिरगिट, रंग बदलू गिरगिट, पेल्या साप म्हणतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला तो सरडा दाखवतो रंग बदलू. शेताकडं आलो होतो जाताना आपण मस्तपैकी आजचं वातावरण, कळसुबाई शिखर धुकं आलेलं आहे आणि हे आपली शेतवर खालची इकडं वरच्या शेताकडे आपण चाललो होतो. तर भरपूर ऊन पडला होता, ताप पडली होती, गवतामधून चालू होतं ही वाट आपली. तर आपल्याला ह्या वाटातच इथं सरडा दिसलाय बघा, एकदम मोठा असा. तेव्हा त्याचे डोळे पहा बघा, हे त्याचे डोळे आणि तो कलर बदलतोय. पेला साप बोलतात त्याची. त्याची शेपटी कट केलेली आहे, थोडी कट झालेली आहे आणि एकदम डेंजर असा आहे हा. बघा, तो आपल्याला बघितल्यानंतर लगेच त्याने दुसरा कलर चेंज केला त्याचा, गवतासारखा त्याचा कलर आहे आणि तो एक आवाज येतो विशिष्ट प्रकारचा, फुसफुस करतोय. हे बघा, आता तो चाललेला आहे. त्या रस्त्यामधून आपण त्याला साईडला काढून देऊ आता, जेणेकरून दुसरं कोणी आलं तर त्याचा पाय पडणार नाही, जनावरांचा पाय पडणार नाही. एकदम मोठा साईजचा आहे, पहिल्यांदाच आपण एवढा मोठा बघितला आहे. आणि एकदम चालण्याची त्याची स्टाईल एकदम हळूहळू असते. तर चला, तो आता याच जंगलामध्ये जाणार आहे. तर असा ऊन जर पडला ना तर शेताकडे एकदम जपून चालवावं लागते. त्याच्या वाटात गवत आहे साईडला आणि त्या गवतामधनं साप निघतात आणि ऊन खायलासाठी येऊन बसतात, त्याच्यामुळे आपल्याला लय जपून चालावं लागत आहे.
बूट घालून आलो त्यासाठी आपण, जेणेकरून पाय जरी पडला आपला तर लगेचच आपल्या अटॅक होणार नाही. त्यामुळे पाय पडणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. चला जाऊयात शेताकडं. एक साप भेटला, अजून काय काय भेटतं आणि कसा निसर्ग फुलला आहे, एकदम सोनकीची फुलं फुलले तर ते दाखवण्यासाठी खास आलो आहे आजवरती शेताकडं. आणि आपल्या भाताने पोटरे आल्या होत्या, आता निसवलं असेल भात, ते पण पाहायला भेटेल. चला व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मस्तपैकी ऊन पडल्यामुळं निसर्ग असा खुलून गेला होता. मस्त झाडं टवटवीत झाली होती, फुलं आलीत, मस्त सोनकळीची फुलं उमलायला सुरुवात झाली.
आजचं हे वातावरण लयच भारी आहे, एकदम मस्त आहे.
वातावरण छान आहे.
आताशी थोडे ढग आले सकाळपासून, एकदम भारी निर्भळ. बघा या सोनकळीची फुलं एकदम फुललेत. इकडे पुढं लय मोठ्या प्रमाणात आहे, तिकडे तुम्हाला दाखवतो मी.
तर ही आहेत सोनकीची फुलं, एकदम पिवळी आणि आपल्या खुरासनी त्याच प्रवर्गातील असलेली पिवळी फुलं आहेत मित्रांनो. एकदम दिसायला अट्रॅक्टिव्ह म्हणजे अट्रॅक्शन करणारी फुलं ती. आणि आपल्या वावराच्या कडाला बांधायलाच हे फुलं. हे बघा, हे पाणी आपल्या वावराचं झुऱ्याचं पाणी. आणि ते समोर आपला वाघोबाचं दैवत आहे. तसं प्रत्येक शेतामध्ये एक दैवत असतं, तसंही आमचं इथं वाघोबा. दरवर्षी आम्ही त्याची पूजा करून मग आवनीला सुरुवात करत आहे. तर हे भात मित्रांनो आपलं उथं वरच्या वावरामध्ये तणनाशक मारलं होतं, कारण उंदराने भरपूर भात खाल्लं होतं. तर हे भात निसवलं आहे जरा काही काही आणि काही काही पोटऱ्यामध्ये. हे बघा, काही काही ओंब्या तुम्हाला निसवलेल्या दिसतील. आणि हे वरतीचं आपलं मोठं वावर, याच्यात भरपूर सारं पाणी आहे. आणि ही सर्व पोटऱ्यात आलेली भातात आपली हळं भात ती. हे 120 दिवसाचं शतक नावाचं हळं भात आहे. ते भाताची यावर्षी आपण पहिल्यांदाच लागवड केलेली. इकडं पाणी भरपूर आहे वावरामध्ये, त्याच्यामुळं भाताच्या काड्या पण चांगल्या फुटल्यात आणि सर्वच चूळ पोटऱ्यामध्ये आलेली आहे. बघा, इथं उंदरांनी भरपूर सारी नुकसान केली उंदरांनी. आणि मधी मधी भात निसवलं आहे. हे बघा, ही ओंबी बाहेर फेकलेली आहे मधी मधी. आणि ही 15 एक दिवसात सर्व भात आपली निसून जाणार आहे. पूर्ण वावर असं ढवळ होणार आहे, पूर्ण एक नंबर अशी निसवणार आहेत भातं. असं छान आपलं हे शतक नावाचं भात आहे, सुंदर आणि मस्तपैकी. हे सशाने खाऊ नये म्हणून काड्या रोवलेल्या आहेत आपण मध्ये मध्ये.
हे आपला हळं भात आहे आणि बऱ्यापैकी भात निसवलंय आता. तुम्हाला दाखवतो, परत एकदा दाखवतो. तेव्हा हे भात आहेत ना, निसवलेत बऱ्यापैकी. या भाताच्या लोंब्या
हे बघा, तर हे भाताची कोंबी. तर असं हे भात आपलं एवढ्या 4-5 दिवसात, 8 दिवसापर्यंत पूर्ण निसून जाणार आहे. आणि आता पाऊस उघडला आहे, जरा ताप पडले, भात चांगलं निघणार आहे. तर बघू, भात निघाले तर काढे दिवस पाणी नाही आलं तर भात आपलं चांगलं व्यवस्थित होणार आहे. तर चला, ह्या भाताची पोटरी पण छान लागते. लहान होतो आम्ही तेव्हा एकदम भाताच्या पोटऱ्या असा खायचो, चोरून चोरून खायचो या भाताची पोटरी काढून, आणि ती गोड लागते. तेव्हा जुनी भात राहायची आपली, जुनी वाणं खूप छान लागायची. कोणी कोणी अशी भाताची पोटरी खाल्ली नक्की कमेंट करून सांगा. तर चला, तुमच्याकडे हाळी भात निसवली का नाही ते पण सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. अजून आपल्याला बरंच फिरायचं आहे इकडे शेतात. बांबू लावले आहेत आपण शेतामध्ये आपल्या.
तर इकडे शेताकडचा हा आपला बॅक साईडचा आपल्या शेताकडचा परिसर. इकडे समोर आपल्याला भंडारदरा धरणाचा जलाशय पण दिसतोय, पाणी दिसतंय इथून. भंडारदरा धरण, चिचोंडी कॉलेज, चिचोंडी गाव सगळं दिसतंय आपल्याला इथून. तर आपण इकडे कुठं चाललोय, तर इकडे आपल्याला चाईचा जो बहार आहे तो इकडे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय. म्हणजे भरपूर चाईचा मोहर आपल्याला इकडे भेटतोय. त्याच्यामुळे आपण ह्या साईडला चाललोय खांडीकडं. जंगल इकडे बघा, हे सगळं जंगल आहे. आणि इकडे चालू आहे. आणि इथे सोनकईचे फुले,
एक नंबर असेच फुलांचा नजारा आहे. तर छानपैकी फुलवलेच भरपूर इथं सोनकई सगळीकडे असतात.
तर आपण या जंगलामध्ये आपण सध्या आता चाललो आहे. बघा, आंब्याचं बरं मोठं झाड आहे, झाडाचा मस्त असा विस्तार आहे आणि भरपूर घनदाट असं जंगल आहे. थोडी जरा चांगल्यापैकी वाढ झालेली आहे जंगलाची. याच्यातच आपल्याला चाईचा मोहर हा शोधायचा. इकडचं जंगल जर बघितलं आपण तर एकदम सुनसान आणि भयान असं जंगल आहे. बघा, बांबूचे झाडं, त्याच्यावरती हे चाईचे वेल आहेत, पण तो चाईचा बहार अजून फुलायला 8 दिवसाचा अवधी आहे. एका हा झुरा मस्तपैकी इथं पाणी असतं भरपूर, शिवरात्रीपर्यंत पाणी इथं असतं, मग तर मार्चपर्यंत पाणी असतं इथं, भरपूर ओलावा आहे. आणि ह्या रस्त्याने आपल्याला पुढं जायचं आहे. बघा, हे बांबूचे झाडं. तर इथे जर आपण बघितलं बघा, या इथं पण चाईचा बहार आहे, मोठा असा वेल आहे, पण तो फुलायला अजून टाईमच आहे. आणि हे सगळे बांबूचे झाडं, बांबूचं पूर्ण जंगलच आहे आमचं. त्या जंगलामध्ये पूर्ण काटेरी बांबू आहे आणि त्याच्यामधून वाट काढायला म्हटलं तर हे बघा, पक्ष्यांचे आवाज आपल्याला, किड्यांचे आवाज, एकदम भयंकर असं दाट आहे. चला, तुम्हाला बांबूच्या आता जंगलामधून घेऊन जातोय तुम्हाला. ते एकदम सुनसान जंगल आहे, त्याच्यामुळे इकडं जनावर येतच नाही, आपली शेळ्या गुरं येतच नाही. बघा, इथं चाईचा बहार आहे,
थोडक्यात आलेला आहे, पण तो त्याला फुलायला अजून अवधी आहेच. हे बघा, कळीत 8 दिवसामध्ये हा एकदम ओके होऊन जाणार आहे, मस्तपैकी फुलणार आहे छानपैकी हे वेल. आणि हा आपला रस्ता मस्तपैकी, हे सगळे बांबूचे भेटत. हे बघा, इथं बांबूचे कोंब पण आहेत इथं. हे बघा, कोवळे कोंब आहेत, त्याचा पण नक्कीच आपण एक दिवस भाजी बनवणार आहे. बघा, एक दिवस आपण बनवून खाली, पण काही व्हिडिओ बनवला नाही. तर नक्कीच बांबूच्या कोंबांची जी भाजी खूपच आयुर्वेदिक आणि खूप छान लागते, तर तिचा पण तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बघायला भेटेल मित्रांनो. त्यामुळे चॅनलवर आपल्या भरपूर सारे रानभाजीचे व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे बघा, काटेरी बांबू सगळे आपल्या रस्त्यामध्ये आलेले आहेत आणि एकदम सुनसान आणि भयानक असं हे बांबूचं जंगल आहे. तर इकडे चाईचा जो बहार आहे, जो मोर आहे, तो भरपूर मोठ्या प्रमाणात भेटतो, त्याच्यामुळं आपण इकडे आलो होतो. परंतु तो आता अजून त्याला टाईम आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही भेटला नाही आज. हे बघा, भरपूर मोठमोठे असे बांबूचे झाड आहेत. कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यामध्ये येणारं हे आमचं पेंडशेत गाव, त्याच्यामुळं अभयारण्य क्षेत्र असल्यामुळं भरपूर सारं जंगल आहे. भरपूर काटेरी झुडपं, बांबूचं स्पेशली हे इथं जंगल आहे, त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात इथं बांबू आहे. हे बघा, आपण मोर चाईचा शोधत शोधत आता शेताकडे आलो आपण, तरी पण आपल्याला एकही चाईचा फुललेला मोर भेटला नाही, कारण अजून चाईचा मोहर यायला आपल्याकडं अजून 8-1 दिवस बाकी आहेत. हे बघा, सगळ्या झाडांवर चाईचे मोठमोठे वेल गेलेले आहेत आणि तो बहार फुलायला पण आलेला आहे. बघा, तो फुलेल मित्रांनो, फुलल्यानंतर नक्कीच आपला रानभाजीचा व्हिडिओ येणार आहे.
आपल्याला चाईचा मोर काही भेटला नाही, एकदम गावठी कडीपत्ता आणलाय आपण. रानामध्ये गेलो होतो तिकडून हा कडीपत्ता आणलाय. तर असं होता आपला आता छोटासा व्हिडिओ. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि तुमच्याकडे चाईचा बहार फुलं होता का नाही ते पण कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि भरपूर असे आपल्या रानभाज्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते जाऊन मात्र नक्की बघा. चला तर भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये.